सोनई शहरातून एक धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना समोर आली आहे. जुन्या घराच्या वादातून सख्या चुलत्याने आपल्या मुलांच्या मदतीने पुतण्याचा निर्घृण खून केल्याची घटना कांगोनी रोड परिसरात घडली आहे. यात गणेश वडघुले यांचा जागीच मृत्यू झालाय. भांडण सोडविण्यासाठी गेलेल्या त्याच्या आईलाही संशयितांनी अमानुष मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. मंगळवारी रात्री 8:30च्या सुमारास गणेश वडघुले हे आपल्या जुन्या घराकडे गेले असता जुन्या घराकडे का गेला या कारणावरून चुलते विठ्ठल वडघुले आणि त्यांच्या मुलांनी त्याच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. वादाचे रूपांतर काही क्षणातच हाणामारीत झाले. विठ्ठल वडघुले याने हातातील कोयत्याने गणेशवर हल्ला केला, तर भगवान वडघुले आणि संभाजी वडघुले यांनी लोखंडी पाईप आणि खोऱ्याने बेदम मारहाण केली. रक्ताच्या थारोळ्यात कोसळलेल्या गणेशला वाचविण्यासाठी धावून आलेल्या त्याच्या आई हिराबाई वडघुले यांनाही गोरा वडघुले याने लाकडी दांडक्याने मारहाण करून जखमी केले. या हल्ल्यात गणेश वडघुले याचा जागीच मृत्यू झालाय. सदर घटनेची माहिती मिळताच सोनई पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आहे. सदर प्रकरणी सोनई पोलीस ठाण्यात विठ्ठल रंगनाथ वडघुले, भगवान विठ्ठल वडघुले, संभाजी विठ्ठल वडघुले आणि गोरा वडघुले यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 3 संशयितांना ताब्यात घेतलं असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक सूरज मेढे करीत आहे. या घटनेमुळे सोनई परिसरात मोठी खळबळ माजली असून कौटुंबिक वादातून घडलेल्या या हत्येने संपूर्ण परिसर सुन्न झालाय. Bureau report, नवतेज महाराष्ट्र, Sonai.